सध्याचा वाहतुकीची जी काय हायवेला होत असणारी गर्दी आणि पुण्याला पोहोचण्यासाठी लागत असणारा वेळ हा कुणीही सांगू शकत नाही. तुम्ही किती तासात पोहोचाल किंवा पुण्यातून निघाल्यावर किती तासात घरी याल, कारण सगळ्या ज्या पतसंस्था आहेत प्रत्येकाला पुण्याला जावंच लागतं. डी डी आर ऑफिस त्या ठिकाणी आहे, कमिशनर ऑफिस तिथं आहे, जॉईंट रजिस्ट्रार आहेत, अनेक केसेस चालतात, जिल्हाधिकारी कार्यालयात जावं लागतं ताबे घेण्याच्या नोटीससाठी, अनेक कामं असतात. पुण्याला जाणं येणं इतकं अवघड झाले आणि इतकं वेळखाऊ झाले आणि इतकं खर्चिक झाले की पतसंस्था मेटाकुटीला आल्यात. त्यामुळे आता असं वाटायला लागले की जर जसं मंचरला ससून हॉस्पिटलनंतर जिल्हा उपरुग्णालय झालं, मंचरला झालं, तर पुण्याला जाणारे केस आता मंचरपर्यंत थांबायला लागले आपण. तसं जर आपण D D D D R कार्यालयाची जर शाखा दोन तीन तालुक्यासाठी, समजा शिरूर असेल, खेड, मंचर, जुन्नर, तीन चार तालुक्यासाठी जर मंचर या ठिकाणी हायवेला आणलं किंवा जुन्नरला जुन्नर तालुक्यात आणलं तर हा जो हेलपाटा आहे तो पुण्याचा वाचेल आणि फार मोठं प्रत्येक संस्थेचा खर्च वाचेल आणि व्याप वाचेल आणि त्रास होणारा वाचेल.
जुन्नर तालुक्यात
तर ही एक आमची मागणी राहणार आहे. आणि मगाशी माझा शेती संदर्भात एक सुटलेला प्रश्न असा आहे की जो काही अवकाळी पाऊस आणि प्रचंड धुकं पडलं त्याच्यामुळं जो मा द्राक्ष माल तयार व्हायला आला होता त्याला चिरा पडल्या. तर चिरा पडलेल्या मालामध्ये माशा वगैरे घुंगरट घुंगर उगून त्याला पाणी सुटलं आणि तो माल कुठंच विकण्याच्या लायकीचा राहिला नाही. परत त्यात जे व्यापारी घेत होते त्यावेळेला एकशे दहा एकशे पंधरा रुपये किलोनी सौदे झाले होते बांगलादेशच्या व्यापाऱ्याचे. तर ते त्या लोकांनी लगेच ते माल घ्यायचे बंद केले. त्यांनी रेट आणले पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपयावर, म्हणजे शेतकऱ्याचं चाळीस पन्नास रुपयाचं किलोला नुकसान झालं. त्यातून दुसऱ्या अशा अडचण निर्माण झाली की बांगलादेशचा जो माल आपला जातोय शेवटी तो एक्सपोर्ट होतोय, त्या गव्हर्नमेंटनी पंच्याऐंशी रुपये किलोला ते टॅक्स लावतात पर किलो, तो आता एकशे दहा रुपये केला आहे, म्हणजे पंचवीस रुपये पर किलोला त्यांनी वाढवला टॅक्स. त्यामुळे शेत जिथं घेणारी खरेदी ॲटोमॅटिकच तेवढी पंचवीस रुपयांनी कमी राहते. माझं म्हणणं असं त्यावेळेला आम्ही अजितदादा यांना सांगणार आहोत की बाबा तुम्ही केंद्रामध्ये बोलून घ्या कृषी मंत्रालयाशी किंवा अमित शहा साहेब असेल कोणी त्याचे संबंधित परदेशी व्यापाऱ्याशी, की हे जे एकदम पंचवीस रुपये वाढले ते दोन पाच रुपये दहा रुपयेपर्यंत ठीक आहे ना, कारण बांगलादेशचे व्यापारी त्यांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही सांगा बा तुमच्या नेते मंडळींना का हा टॅक्स कमी जर झाला तर तुम्हाला शेतकऱ्यांना आम्हाला दोन रुपये जास्त देता येतील. तर तो सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी आम्ही मंडळी वा मांडणार आहोत. विशेषतः ज्यावेळेला कोल्ड स्टोअरच्या उद्घाटनाला बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी शे दोनशे येतील द्राक्ष बागायतदार, तर अजितदादांना सुद्धा त्या ठिकाणी हा प्रश्न लेखी आणि तोंडी स्वरूपात मांडला जाणार आहे.
सर, ही जी एवढी भव्य दिव्य इमारत बांधली, तिला खर्च किती आलाय?
हां, हिला सगळा खर्च तीन कोटीच्या आसपास आला आहे. ह्याच्यामध्ये काय झालं आहे की आपण खाली पार्किंगसाठी एक तळमजला के घेतलेला आहे आणि आता आपण ज्या ठिकाणी बसलो आहे हे कॉन्फरन्स हॉल आपण केला आहे. गावातला परिसरातला कुठलाही कार्यक्रम असो याला कुठेही याला नकार नाही.
भाड्याने
हां, तुम्ही याचं काही लाईट वगैरे आपला जो खर्च होईल तेवढं हे करा आणि या ठिकाणी चांगला कार्यक्रम घ्या. म्हणजे अगदी एअर कंडिशन वगैरे बसवलेला हॉल आहे. या ठिकाणी इलेक्ट्रिक तुम्ही बोर्डवर वगैरे सगळं ट्रेनिंग वगैरे देऊ शकता. आज सव्वाशे ते दीडशे लोकांची बसायची कॅपॅसिटी आहे. हा एक हॉल केला आहे, खाली मीटिंग हॉल आहे, खाली कार्यालय आहे. बांधताना असं बांधलं की पुढची आपण पंचवीस तीस वर्षाची काळाचं पावलं पाहून आपण ही इमारत बांधलेली आहे. आता भविष्यात इमारतीवर काही परत ह्या ठिकाणी खर्च होण्याचं काहीच कारण नाही, काहीच कारण नाही तसं.
शंभर वर्षाची इमारत.
आणि दुसरं असं की आपण ह्या ठिकाणी इमारतीला जो काही इलेक्ट्रिकचा खर्च येणार आहे तो वाचवण्यासाठी आपण संपूर्ण वरच्या मजल्यावर टेरेसवर एक सतरा के व्ही आरचा आपण या ठिकाणी सोलरचं युनिट बसवलं आहे की जेणेकरून संस्थेला आपला हा खर्च येऊ नये. एवढंच नाही तर आपल्याला याच्यातनं काय उत्पन्न मिळावं, कारण एवढी लाईट काही कार्यालयाला लागणार नाही. शनिवार रविवार कार्यालय हा आणि रविवारी बंद असतं, सुट्टे दिवशी बंद असतं. साधारण कमीत कमी शंभर ते सव्वाशे युनिट रोजची वीज तयार होते इथं. परंतु आम्हाला काय झालं की दुर्दैवानं आम्ही एम एस सी बीकडं डी पीची मागणी केली, परंतु जुनी डी पी जी गावठाणमध्ये आहे त्या ठिकाणी ते म्हणतात लोड शिल्लक नाही, त्यामुळं आम्हाला काही कनेक्शन देईना. त्यावेळेला आम्ही आमदार साहेबांचं पत्र जोडले, खासदारांचं पत्र जोडले, आमच्या शरदराव लेंडे साहेबांचं पत्र आहे, त्यातून खासदार साहेबांनी त्याच्यावर निधीही टाकला, प्रकरण सँक्शनही झालं, मंजूरही झालं, कामही सुरू झालं आणि त्यात कुठंतरी आर टी I एका कार्यकर्त्यांनी ते काम आमचं थांबवलं. ते काम आम्ही त्याच्यात बराच पुढं जायचा प्रयत्न केला, परंतु तो फारच प्रतिष्ठेचा प्रश्न त्या समोरच्याने केल्यामुळं आज आम्हाला आजही विद्युत या ठिकाणी लाईट कार्यालय म्हणजे या यशवंतच्या कार्यालयाला कनेक्शन मिळू शकत नाही. मग ह्या ठिकाणची रोजची जी काही वीज तयार होणार आहे साठ सत्तर ऐंशी शंभर युनिट, ही वीज आमची वाया जाते. ही वीज आम्ही एक्सपोर्ट करू शकत नाही एम एस सी बीला. ही जर गेली तर संस्थेला कायमस्वरूपी एक उत्पन्नाचं साधन होईल, परंतु ही त्या ठिकाणी एखाद्या खोडसाळ प्रवृत्तीच्या माणसामुळं ते काही काम होऊ शकलं नाही. बरं, आम्ही अनेक ते बांगर साहेब म्हणून जे काही अधीक्षक आहेत त्यांच्याकडे जाऊन प्रयत्न केला, पण त्यांनी टोलाटोलीची उत्तरं दिली. तर ही सुद्धा मागणी आम्ही त्या दिवशी अजितदादांकडे लिखित स्वरूपात कार्यक्रम एक दिवशी करणार आहोत की एवढ्या मोठ्या सहकारी पतसंस्थेला या ठिकाणी अन्यायकारक पद्धतीने वागणूक दिली जाते. एवढंच नाही, डीपीसाठी रवलेले पोल वगैरे केलेले सुद्धा परस्पर काढून नेले, कुणाची परवानगी नाही, काय नाही काय नाही. ते कधी रात्रीचे काढून नेले त्यांचे त्यांना माहिती आहे. आम्ही पाहायला गेलो तर तिथं पोलही नाहीत.
म्हणजे अशा पद्धतीनं मनमानी पद्धतीचा जो काही एम एस सी बीचा कारभार आहे तो अतिशय आम्हाला खंत वाटते असा आहे. त्यावर एवढंच नाही, त्या कार्यकर्त्यांनी असं वर कळवलं की ही संस्था कुठंतरी आकडा टाकून किंवा अनधिकृत वीज घेते म्हणून यांचं कार्यालय चाललंय. तीन वेळा साहेब इथं स्क्वॉड आलं एम एस सी बीचं. त्या स्क्वॉडमध्ये कोण कोण असावा, नारायणगावचे प्रमुख, पिंपळवंडीचे प्रमुख आणि इव्हन या अख्ख्या विभागाचे मंचरचे अधीक्षक अभियंता, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर स्वतः या ठिकाणी धाड टाकायला आले. तीन तीन वेळा धाडी टाकून पाहिले, त्यांना काहीच मिळालं नाही. आम्ही म्हणलं आमचीच वीज जर आम्हाला वापरून सुद्धा शिल्लक राहते, ऑफलाईन केलं आम्ही याचं ग्रेडिंग, वर बॅटऱ्या आहेत, स्टॉक आम्ही त्याच्यावर केलेला आहे, लाईटचा आम्ही साठवतो. अशा पद्धतीनं काय एवढी संस्थेच्या बाबतीमध्ये हे लोक विचार करतात, आम्हाला ते न उलगडणारं कोडं आहे. त्या दिवशी आमदार साहेबांच्या कानावर घातले, आमदार साहेबांनी पाहू म्हणले पुढं, तर यालाही न्याय मिळावा अशी या ठिकाणी सभासदांच्या वतीनं माझी मागणी आहे.
यशवंत संस्थेचे एवढं चांगलं काम आहे, तुम्ही गावासाठी काय करता?
मला सांगायला आनंद वाटतो की दोन हजार बारा साली, बरोबर आहे ना अण्णा, की गावची पडीक जागा पडली होती आणि अतिशय वाईट अवस्था होती त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी नामदार अजितदादा ओतूरच्या कार्यक्रमाला ह्या रस्त्याने मधून चालले होते. शरदराव लेंडे आमचे मार्गदर्शक, त्यांना घेण्यासाठी ते थांबले होते. तर त्यांनी ते सगळा परिसर वगैरे घाण पाहिले आणि ओतूरच्या कार्यक्रमात ते शरदरावांना बोलले की अरे शरद, तुझ्या गावामध्ये फार घाण आहे, काहीतरी कर बुवा. तिकडून आल्यानंतर शरदरावाने आम्हाला शरद रघुनाथ शेठा शिवाजीराव आम्ही बसलो, आपल्याला काय करता येईल. ते म्हणले आपण इथं गार्डन निर्माण करू. मग म्हटलं ठीक आहे, रौप्य महोत्सव संस्थेचा आहे तर आम्ही त्या ठिकाणी गार्डन निर्माण केलं. मग यशवंत पतसंस्थेने बारा तेरा लाख रुपये त्यावेळेला खर्च केले. त्यांनी शिव शरदरावांनी आम्हाला कंपाऊंड वगैरे करून दिलं. आम्ही त्या ठिकाणी कारंजे तयार केले, संपूर्ण वेगवेगळ्या सगळ्या वनस्पती आणून झाडं लावली, ज्येष्ठ नागरिकांना चालण्यासाठी एक मार्गिका तयार केली आणि यशवंतराव चव्हाण साहेबाचा पुतळा त्या ठिकाणी स्थापित केला. आणि ते उद्घाटनासाठी आम्ही त्यावेळेला नामदार अजितदादांना बोलवलं. नामदार अजितदादा आले, त्यांनी उद्घाटन केलं. हे काम यशवंतनी त्यावेळेला केलं. अधिक आम्ही जी काही गावची स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी अद्ययावतीकरण करण्यासाठी, सजावटीसाठी, सुशोभीकरणासाठी पंधरा लाख रुपये आम्ही वार्षिक सभेमध्ये मंजूर करून ठेवले. हे सुद्धा आम्ही गाव पातळीवर काम करतोच. आधी काय हुशार विद्यार्थी असतील, कोणाला काय अडचणी असतील, त्यांचे गणवेश असतील वगैरे, आम्ही शैक्षणिक कामामध्ये नेहमी आमचा पुढाकार असतो. अशा पद्धतीनं एक सामाजिक ऋण म्हणून आम्ही मंडळी कुठंच कमी पडत नाही. कोणी आमच्याकडं काही मागणी केली तर आम्ही त्या ठिकाणी
तो पुतळा परिसर स्वच्छ करण्यासाठी खर्च कोण करतं?
जो खर्च यशवंत सहकारी पतसंस्था करते, एक कायमस्वरूपी कर्मचारी नेमला गेला आहे, त्याचा महिन्याचा पगार देतं. आता मध्यंतरी ती झाडं इतकी वेगात वाढली, तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की अकरा वर्षामध्ये ती झाडं वीस वीस तीस तीस चाळीस फूट उंची झालीत प्रचंड.
तर त्या झाडांच्या ज्या मुळ्या वर आल्यामुळं त्यांनी काय केलं की बऱ्याच ठिकाणी ती एक ठिकाणी भिंत पडली, दोन ठिकाणी, तर ती यशवंत पतसंस्थेने ती भिंत बांधून घेतली. त्या ठिकाणी जे सगळं काही तुटलेलं मोडलेलं कामकाज आहे ते सुद्धा नीटनेटकं करून घेतलं, त्याला रंगरंगोटी केली, तुटलेले गेट आहे ते सगळं दुरुस्त करून घेतलं, त्याला कलर केलं. संस्था ती पूर्ण त्याचं मेंटेनन्स संस्थेकडेच आहे आणि संस्था त्याच्यावर कुठेही मागं पुढं पाहत नाही खर्च करायला.
गावासाठी एवढे योगदान असताना काही खोडसाळ मंडळी त्रास देतात, मग गाव म्हणून सगळे पुढाकार का घेत नाही?
तीच आम्हाला पडलेलं मोठं कोड आहे की असं का होतं नेमकं. हे माझं सगळ्या गावचे जे नेते मंडळी आहेत यांना माझं हे म्हणजे खंत आहे की बा कुठं आम्ही कमी पडतो, तुम्ही कधी शब्द टाकला आणि आम्ही नाही म्हटलं, मग का आपण ह्या गोष्टीला का न्याय देऊ शकत नाहीत? असं माझं म्हणणं आहे की सगळे जर एकत्र झालो तर आपण याला न्याय मिळवला पाहिजे ना, एवढीच विनंती आहे आमची.
रघुनाथ शेठ, तुम्ही एक मोठी संस्था चालवता, तर यशवंत पत संस्था एवढं चांगलं कारभार करते, तर यांना नियमात मदत का मिळत नाही तुमची सगळ्यांची?
आम्ही तर संस्थेबरोबरच आहोत. ज्या काही किरकोळ त्रुटी असतात त्या दूर केल्या पाहिजेत. आपण वेळोवेळी पाठपुरावा केला तर हे किरकोळ किरकोळ विषय आहेत. जर आपण बरोबर असलो तर पुढच्यानी किती जरी प्रश्न विचारले किंवा किती आर टी आयमध्ये हे केलं, अधिकाऱ्यांनी घाबरून जायचं काही काम नाही. आणि नियमात आपलं असेल तर मार्गी लागलं पाहिजे. का मगाशी त्यांनी अ, अतिक्रमणाचा एक विषय मांडला, तो तर आम्ही मार्गी लावला. तीस तारखेला फेरमोज मोजणी आहे मोजणी आहे त्याच्या आता इथं. आणि डी पीचा जो विषय आहे तर त्याला आपल्याला परत एकदा ग्रामपंचायतचा ठराव, ती जागा शासकीय त्यांचं मान्य हे घेऊन डी पी लवकर होऊ शकते. पाठपुरावा कमी पडला किंवा मागची जी ग्रामपंचायतची बॉडी होती थोडंसं तिथल्याच काही सदस्यांनी चुकीचं त्यांना सांगायचं आणि त्यांनी घाबरून जाऊन काय करायचं नाही, असा प्रकार झाल्यामुळे हे सगळं घडत गेलंय. भविष्यात त्या सगळ्या चुका दुरुस्त होऊ शकतात.